नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांवर हल्ला करण्यात आला. झालेल्या या भ्याड हल्ल्याचा बागलाण तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. पत्रकारांवर हल्ला करण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. यापूर्वी पुण्यामध्ये विसर्जन मिरवणुकीमध्ये महिला पत्रकारांचा विनयभंग करण्याचा संतापजनक प्रकार घडला. यानंतर आता नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनवणे आणि किरण ताजने यांच्यावर गुंडांकडून भ्याड हल्ला करून त्यांना गंभीर दुखापत करण्यात आली आहे. या प्रकारामुळे पत्रकारितेच्या स्वातंत्र्यावर आघात झाला असून पत्रकारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर झाला आहे. या भ्याड हल्ल्याचा बागलाण तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. पत्रकारांवर हल्ला करणाऱ्या गावगुंडांवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. याबाबत सोमवार दिनांक तेवीस रोजी तहसीलदार कैलास चावडे व पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांना निवेदन देऊन करण्यात आली. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष निलेश गौतम, जिल्हा पदाधिकारी काशीनाथ हांडे, परिमल चंदात्रे, शशिकांत कापडणीस, सुरेश बच्छाव, संजय जाधव, रोशन खैरनार, शशिकांत बिरारी, वैभव नंदाळे, गोविंदा अहिरे, राकेश शिरोडे, प्रशांत कोठावदे, महेंद्र सोनवणे, भगवान पवार, भैयासाहेब माळी, तुळशीदास सावकार, सुनील खैरनार, प्रशांत भामरे, दीपक खैरनार, रणधीर भामरे आदी पत्रकार उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.